Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या जिजामाता प्राथमिक विद्यालय जेजुरी या विद्यालयात आषाढी एकादशीच्या निमित्तानं बालचमूंच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखीचं पूजन संस्थेच्या अध्यक्षा माननीय आनंदी काकी जगताप, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ अमराळे, कोथळे गावचे माजी आदर्श सरपंच शहाजीबापू जगताप, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे सचिव, जिजामाता विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर आणि प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांच्या हस्ते करण्यात आले. जिजामाता संकुलात आषाढी एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप उपस्थित होते. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी वेगवेगळ्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. त्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी माता, संतश्रेष्ठ शिरोमणी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत मीराबाई, संत रामदास स्वामी इत्यादी संत तसेच काही बालचमू भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, स्वामी विवेकानंद यांच्या वेशभूषेत आले होते. तर काही विद्यार्थ्यांनी चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव इत्यादी क्रांतिकारांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. तर काही विद्यार्थी शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी यांच्या वेशभूषेत आले होते. त्याचप्रमाणे शाळेतील इतर सर्व विद्यार्थी वारकरी बनून आले होते. यावेळी माऊलीचा जयघोष करत जेजुरीतून पायदिंडी काढली आणि अध्यात्माचा संदेश दिला. सर्व विद्यार्थ्यांचे जेजुरी गडावर आलेल्या भाविकांनी तसेच ग्रामस्थांनी भरभरून कौतुक केलं आणि पालखीचा आनंद लुटला. या दिंडी सोहळ्याचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृता कांबळे, पौर्णिमा धुमाळ यांनी केलंय. सुनीता शिंदे, शकुंतला गोडसे, ज्योती गावडे, सुनील भगत, मोनिका निगडे, शिल्पा पाटोळे, सीमा राणे, रसिका भुजबळ, छाया साबळे, शीतल कदम यांनी अभंग आणि गवळणी म्हणत दिंडी सोहळ्याची सांगता केली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.